आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पूर्णा नदी पात्रातील झाडावर अडकलेल्या वानरांना दिली केळी. पूर्णा तालुक्यातील मागील तीन दिवसापासून मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला. पूर्णा तालुक्यातील पिंपळगाव बाळापूर येथे पूर्णा नदीला मोठा पूर आल्याने नदीपात्रात एका झाडावर मागील दोन दिवसापासून तीस वानरे अडकली होती. त्यांना खाण्यासाठी काहीच नव्हते. पिंपळगाव बाळापूर येथील युवासेना प्रमुख यांनी पुढाकार घेत वानरांना खाण्यासाठी केळी दिली. या प्रसंगी नारायण बनसोडे, प्रल्हाद बनसोडे, अंगद बनसोडे, गोविंद बनसोडे, लक्ष्मण बनसोडे, तुकाराम बनसोडे, तलाठी काटकर, मंडळ अधिकारी सुदाम खुणे, राधेश्याम बनसोडे, वन विभागाचे कर्मचारी यांनी वानरांना केळी देण्यासाठी परिश्रम घेतले. त्यानंतर प्रशासनाने रेस्क्यू करत वानरांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. सेलू शहरात संत सेना महाराज यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी. संत सेना महाराज मंदिर, छत्रपती शाहूनगर, सेलू येथे संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त व श्रावण मासाच्या पावन पर्वात अधिक श्रावण मासानिमित्त संत सेना मानव जागृती सकल संत गाथा प्रवचन संपन्न झाले. दिनांक पाच ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत विविध संत महात्मे यांचे प्रवचन दररोज सायंकाळी सात ते आठ या वेळेत देण्यात आले व त्याचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घेतला. या कार्यक्रमाचे सर्व नियोजन अशोकानंद राऊत महाराज सावरगावकर यांनी केले. यात सर्व समाज बांधव यांचे सहकार्य लाभले. तसेच प्रवचन सांगताही हरिकीर्तन दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी अशोकानंद राऊत महाराज सावरगावकर यांनी केले. यावेळी सेलू जिंतूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांनी उपस्थित राहून संत सेना महाराज मंदिरासाठी भव्य शेडचे उद्घाटन केले. यावेळी सर्व नाभिक समाज बांधव यांच्या वतीने व छत्रपती शाहूनगर येथील महिला यांनी आमदार मेघनादिदी बोर्डीकर यांचा भव्य सत्कार केला. यावेळी रवी डासाळकर, अशोक अंभोरे, कपिल भैया फुलारी, दत्ता कदम, अर्जुन बोरुडसह आदींची उपस्थिती होती. संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा यशस्वी करण्यासाठी समाज बांधव तसेच बांधकाम समिती सदस्य रमेशराव गोरे, बाळासाहेब प्रधान, सदाशिव बर्वे, संदीप राऊत, सुरेश अंभुरे, गजानन राऊत, उद्धव कंठुले, विठ्ठल राऊत, अनिल वैद्य, सुभाष वाघमारे, गणेश काडे, अशोक राऊत, सुभाष पंडित, रघुनाथ मस्के, तुकाराम वैद्य, ऋषी सनये यांच्यासह आदींनी परिश्रम घेतला. विजय भांबळे यांनी घेतली उपविभागीय अधिकारी यांची भेट. शनिवारी मध्यरात्री व रविवारी सोमवारी सेलू जिंतूर तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने खरीप हंगामातील कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद या पिकांचे वादळी वाऱ्यामुळे अतोनात नुकसान झाले. तसेच सेलू जिंतूर तालुक्यात काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्याने जमीन खरडून गेली. वादळी वाऱ्यामुळे फळबागांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तत्काळ मदत देण्यात यावी, अशी मागणी माजी आमदार विजय भांबळे यांनी केली आहे. काही भागात पुराच्या पाण्यामुळे जनावरे शेतातील कडब्यांची गंजी वाहून गेली आहेत. अनेक भागात विहिरीचे नुकसान होऊन घरामध्ये पाणी घुसले आहे. सेलू तालुक्यासह श्याम दळवे यांच्या मुलास वैद्यकीय शिक्षणासाठी सहासष्ट हजार आर्थिक मदत. नूतन विद्यालय सेलू एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या वर्गमित्राकडून अनोखा उपक्रम राबविण्यात आला. आपल्या वर्गमित्र श्याम दळवे यांच्या मुलाच्या वैद्यकीय शिक्षणासाठी सहासष्ट हजार रुपये आर्थिक मदत करून वार्षिक खर्च देण्यात आला. बालपणाच्या मित्रांनी छत्तीस वर्षापासून मैत्री कायम ठेवून मित्राच्या सुखादुखात सहभागी होऊन मैत्रीचा आनंद द्विगुणित केला. गणेश श्याम दळवे यांनी नूतन महाविद्यालय सेलू येथील बारावी विज्ञान शाखेत त्र्याऐंशी टक्के गुण घेतले व नीट परीक्षेत सहाशे बहात्तर गुण घेत यास वैद्यकीय शिक्षणासाठी बी जे वैद्यकीय महाविद्यालय पुणा येथे प्रवेशासाठी आर्थिक मदत दिली. गणेश दाडवे यांची घरची परिस्थिती बिकट असताना कोणतीही खाजगी शिकवणी न लावता तसेच वडिलांचे दहा बाय दहाचे वेल्डिंगचे दुकान असून त्या पाठीमागे एका खोलीमध्ये राहतात. त्या खोलीमध्ये दुकानाच्या वेल्डिंगचा कायमचा आवाज यायचा. अशा परिस्थितीमध्ये त्याच घरामध्ये त्याने नीट परीक्षेमध्ये सहाशे बहात्तर गुण घेऊन वैद्यकीय शिक्षणासाठी प्रवेशासाठी पात्र ठरला. नूतन विद्यालय सेलू एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी दहावी बॅचच्या वर्गमित्रांनी मदतीचा हात दिला. यावेळी ॲडव्होकेट मुकुंद चौधरी, शरद मगर, डॉक्टर सचिन मंत्री, डॉक्टर अश्विन भरड, बाबासाहेब पांझाळे, सुनील वेदपाठक, किरण दिग्रसकर, भाऊसाहेब आळणे, प्रल्हाद हुंबे, डॉक्टर महेश चौधरी, प्रजित वांगीकर, दीपक सावंगीकर, सतीश दरगड, doctor Sanjay Darade, Kalidas Deshpande, Suman Joshi, advocate Anup Nikam, doctor Datta Mategaonkar, doctor Shivaji Nilvan, doctor Pralhad Wangikar, doctor Dikshit Rishikesh, Shriram Jaju, Shaikh Zaheer, Ganesh Malve sir, Suresh Bhandwale, Bhagwat Indroke, Ananta Chaudhari, doctor Rameshwar Sable, Anis Qureshi, Manish Kadam. शेतकऱ्यांना सरसकट पंचवीस टक्के अग्रिम देण्याची प्रहारची मागणी. मागील तीन ते चार दिवसापासून परभणी जिल्ह्यातील अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली असून त्याचा फटका शेतीतील उभ्या पिकांना झालेला आहे. त्यामुळे शेतमध्ये उभ्या असलेल्या सोयाबीन, कापूस व काढणीसाठी आलेल्या मुगाच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. याचबरोबर अतिवृष्टीमुळे घरांची पडझड मोठ्या प्रमाणावर झाली व अनेक शेतकऱ्यांचे जनावरे पुराच्या पाण्यात वाहून गेली. परंतु महसूल विभागाने अद्यापही अतिवृष्टीत पडलेल्या घरांचे व पुरामुळे वाहून गेलेल्या जनावरांचे पंचनामे केलेले नाहीत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. जिल्हाभरात अतिवृष्टी झाल्याने सर्वच नदी नाल्यांना पूर आला आहे. त्यामुळे अनेक गावाचा शहराशी संपर्क तुटला आहे. शिवाय इंटरनेट सेवा पण बाधित झाली आहे. अशा परिस्थितीत नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासाच्या आत पीक विमा कंपनीकडे नुकसानीची तक्रार करणे शेतकऱ्यासाठी शक्य नाही. करिता बहात्तर तासाची अट शिथिल करून सरसकट पंचनामा करून शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम देण्यात यावी. तसेच अतिवृष्टीत घराचे, इतर मालमत्तेचे व ज्यांची जनावरे पुराच्या पाण्यात वाहून गेली अशा सर्वांचे महसूल विभागामार्फत त्वरित पंचनामे करून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून तत्काळ आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात केली आहे. दिलेल्या निवेदनावर प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, उपजिल्हाप्रमुख रामेश्वर जाधव, तालुका प्रमुख उद्धव गरुड, सर्कल प्रमुख श्याम भोंग, शाखा प्रमुख विष्णू गोल्डे, सुधीर देशमुख, गंगाधर लिजडे. गंगाखेड शहरात दोन गटात झालेल्या हाणामारीत तीन जण गंभीर जखमी. गंगाखेड शहरातील मध्यवर्ती भागात पोस्ट ऑफिस रस्त्यावर रविवारी रात्री दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. यामध्ये तीन जण जखमी झाले आहेत. परस्पर विरोधी तक्रारीवरून एकूण बारा जणांवर गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून चौघांना ताब्यात घेण्यात आले आहे. रविवारी मध्यरात्री तुझ्यासोबत राहणाऱ्या मुलांनी पेट्रोल पंपावर येऊन भांडण का केले, तुम्ही खूप माजलात असे म्हणत एका गटातील सात जणांनी दोघांना मारहाण केली, तर माझ्या भावाला शिवगाळ का करतो असे म्हणत दुसऱ्या गटातील पाच जणांनी एकाला मारहाण केली. लाठ्या काठ्या, कुऱ्हाड, तलवार, लोखंडी रॉडने झालेल्या तुंबळ हाणामारीत मंगल रुस्तुम गायकवाड, लंकेश बंडू बल्लाळ, पृथ्वीराज नितीनराव चौधरी हे तिघे जखमी झाले आहेत. या प्रकरणी मंगल गायकवाड यांच्या फिर्यादीवरून रितेश चौधरी, अभिषेक चौधरी, ऋषिकेश चौधरी, निखिल दगडे, कृष्णा सातबळ्या गडचिले, पृथ्वीराज चौधरी, अक्षय चौधरी यांच्यावर गुन्हा नोंद झाला आहे. तर पृथ्वीराज चौधरी यांनी दिलेल्या तक्रारीवरून मंगल गायकवाड, राम गायकवाड, लखन गायकवाड व इतर दोन अनोळखी गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दोन्ही प्रकरणाचा तपास सहा.
अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करण्याची भाजपची मागणी. आज दिनांक तीन सप्टेंबर मंगळवार रोजी सेलू भारतीय जनता पार्टी तालुका कार्यकारिणीच्या वतीने सेलू तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. गेल्या दोन दिवसापासून सेलू तालुक्यामध्ये होत असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच गावागावात, शहरात घरांची पडझड झाली आहे. पशुधन आणि शेतकी अवजारांचेही नुकसान खूप मोठ्या प्रमाणावर झाले असून सरसकट पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तत्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी. सेलू तालुक्यातील बरीचशी शेती अजूनही पाण्याखाली आहे. पिकांचे खूप नुकसान झाले आहे. शेतातील पशुधन, गाई, वासरू, जनावरे, शेळ्या, मेंढ्या पुरात वाहून गेले आहेत. ग्रामीण भागातील गावामध्ये आणि सेलू शहरामध्ये घरातील पाणी घुसल्यामुळे घरांची पडझड झाली आहे. दिलेल्या निवेदनावर भाजप जिल्हा महामंत्री अर्जुन बोरुड, भाजप सेलू तालुका अध्यक्ष दत्तराव कदम, अशोक पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पूर्णा तालुक्यातील मागील तीन दिवसापासून मुसळधार पावसाने नदी नाल्यांना पूर आल्याने शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदार यांना आज दिनांक तीन सप्टेंबर मंगळवार रोजी निवेदन देऊन केली आहे. पूर्णा तालुक्यातील मागील तीन दिवसापासून मुसळधार पावसाने नदीकाठी परिसर व शिवारात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतात असलेल्या सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, ऊस व हळद या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तर काही शेतात शेतामध्ये पाणी साचले आहे. तसेच शेतातील गाय, बैल, म्हैस, शेळी या पशुधनाचे मोठे नुकसान झाले आहे. याकडे महसूल व कृषी विभागाने तत्काळ पंचनामे करावे अशी मागणी पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांनी निवेदन देऊन केली आहे. दिलेल्या निवेदनावर अमृत कदम, बालाजी कदम, कल्याण कदम, विठ्ठल कदम, आत्माराम कदम. अतिवृष्टीमुळे बाधित कुटुंबाला नागरे यांच्याकडून पंचवीस हजारांची आर्थिक मदत. सेलू तालुक्यातील बोत येथे अतिवृष्टीमुळे ओढ्या नाल्याला पूर आल्याने बोत येथील भूमिहीन शेळीपालन व उदरनिर्वाह करणारे गरजू दशरथ जोगदंड यांचे चाळीस शेळ्या बोकडे हे पुरात वाहून गेल्याने दशरथ रामभाऊ जोगदंड यांचे कुटुंब उघड्यावर पडल्यामुळे सुरेश नागरे यांनी त्यांची भेट घेऊन मदतीचे आश्वासन दिले व आज दिनांक तीन सप्टेंबर मंगळवार रोजी सुरेश नागरे यांच्या वतीने त्यांचे सहकारी नानासाहेब राऊत, राजेंद्र नागरे, तहसीन देशमुख यांच्या हस्ते पंचवीस हजार रुपयांची रोख मदत देण्यात आली आणि गावकऱ्यांनी आठ ते दहा पोते धान्य व पन्नास हजार रुपये देण्याचे ठरविले. यावेळी बाडू दशरथ जोगदंड, चिंतामण दौंड, रामप्रसाद बादाड, बालाजी जाधव, सचिन राठोड, बापूराव आघाव, विष्णू दौंड, उद्धव दौंड.